चांदूर बाजार तालुक्यातील श्री क्षेत्र बहिरम येथे सर्वाधिक काळ चालणाऱ्या या महायात्रेत दरवर्षीप्रमाणे यात्रेकरूंच्या करमणुकीसाठी विविध मनोरंजनाचे खेळ लावल्या जातात. यात्रेकरू सुद्धा मुलाबाळासह यात्रेत सहभागी होतात. चिमुकल्यांसाठी यात्रेतील मुख्य आकर्षण म्हणजे झुला हा प्रमुख असतो. झुल्यावर झुलताना योग्य ती खबरदारी संचालकाकडून घेतल्या जात असली तरी बहिरम यात्रेत एका झुल्यावरून कांडली निवासी आज्ञा धीरज अंबाळकर ही चिमुकली झुलत असतानाच अचानक झुल्यात बसलेला भाग वर जाताच ती खाली कोसळल्याने तिच्या हनुवटीला व पायाला गंभीर दुखापत झाली आहे. सुदैवाने कुठली अनुचित घटना झाली नाही. या झुल्यावर चारचाकी, टू व्हीलर, जीप, विमान असे बसण्याचे साधन करण्यात आले आहेत. मात्र या साधनाच्या दोन्ही बाजूने सुरक्षेच्या साठी कुठलीच योग्य ती उपाययोजना नसल्याने दिसून येते आहे. विशेष करून या झुल्यावर लहान मुले बसतात, त्यामुळे तो झुला खालून वर गेल्यानंतर लहान मुलांचा कधी तोल जाईल याचा नेम नसतो. नेमकं आज्ञा अंबाळकर या चिमुकली सोबत तेच घडलं आणि ती झुलत असताना खाली पडली. सुदैवाने झुल्यातल्या लोखंडी भागावरती आदळली नाही, अन्यथा मोठा अनर्थ झाला असता. यात्रेतील झुला संचालकांनी या बाबीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच यात्रा व्यवस्थापकाने झुले परिसराची पाहणी करून सुरक्षेबाबत आढावा घेणे अत्यंत आवश्यक आहे. अनावधाने दुर्घटना झाल्यास प्राथमिक उपचाराच्या काय सुविधा आहे हे सुद्धा जाणून घेणे गरजेचे आहे. सानू खानसह जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, Bahiram.